अ, जालना जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चालणारी व्याख्यानमाला ही सत्तेचाळीस वर्षामध्ये संपूर्ण अठ्ठेचाळीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. महाराष्ट्रात आणि देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चालणारी व्याख्यानमाला ही पहिली व्याख्यानमाला आहे की अखंडपणे चालू आहे. आणि ह्या अखंडतेमध्ये सर्व याच्यामध्ये कर्मचारी आणि व कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते सर्व एकत्र येतात, हसून खेळून सभागृहामध्ये निवड केल्या जाते. त्याच पद्धतीनं यावेळेच्या पंचवीस दोन हजार आपल्या दोन हजार पंचवीसच्या व्याख्यानमालेच्या या निवडीमध्ये आज मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो निवडीचा. यामध्ये शिवाजीराव ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने हे अध्यक्षाची निवड एकमतानं झाली. त्यांच्यासोबत प्राध्यापक कुमठेकर हे आता चांगले साहित्यिक आहेत, ही यांची सरचिटणीस म्हणून निवड केलेली आहे. पूर्ण सभागृहामध्ये इथं सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व गटाचे बाबासाहेबांच्या नावावर काम करणारे चळवळीतले सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतात, हसून खेळून काम करतात, एक दुसऱ्याचे मान मर्यादा ठेवून इज्जत करून हा कार्यक्रम चालतो. म्हणूनच सत्तेचाळीस वर्षे पूर्ण केले. या दोघालाही सभागृहानं शुभेच्छा दिल्यात. आम्ही सभा अध्यक्ष म्हणून आणि आम्ही कार्यकर्ता म्हणून या दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमाची व्याख्यानमाले व्याख्याता म्हणजे व्याख्यानमालेमध्ये येणारे वक्ते शिवाजीरावांनी आणि कुमठेकरांनी दोघे विद्वान आहेत, आमचे ज्येष्ठ वकील आहेत, पण कुमठेकर हे साहित्यिक आहेत. यांनी चांगले माणसं आणावात, फक्त कागदावर लिहून भाषण करणारे आणू नका, चांगले वक्ते आणा आणि आम्हाला चांगलं तुम्ही मार्गदर्शन समाजाला करतील असे वक्ते आणावा अशी शुभेच्छा देतो. आणि या दोघांची निवड आमच्या साऱ्या सभागृहाने एकमताने केली. या सभागृहामध्ये आम्हाला सगळ्याला मदत करायला शिवाय आपल्या सुधाकर रत्नपारखे, गणेश रत्नपारखे, सभापती सुदामराव, आमचे ज्येष्ठ नेते आमचे बी एम जी साळवे साहेब हे आमच्या सर्वांचे ज्येष्ठ आहेत. हे रत्न गणेश रत्न बारके जिल्हाध्यक्ष आणि सर्व सुधाकर कुठे अध्यक्ष झाला, आम्ही त्याला अध्यक्ष व्हा बोलायला ते तरुण ते झालेले आहेत. त्या मावळ आणि मावळते अध्यक्ष आणि आता त्या दोघाला शुभेच्छा आणि सर्व कार्यकर्त्याला शुभेच्छा. खरात, कपिल गिपिल बाकी सर्व जे मंडळी या सर्वांनीच याच्यामध्ये सिद्धार्थ चव्हाण हे सर्व मंडळी या कार्यक्रमात सहभागी झालेत. आणि मी या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो, या दोघांना शुभेच्छा देतो, यांनी चांगलं काम करावं आणि व्याख्यान मला चांगली होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.